सबस्क्राईब करा लाईक करा शेअर करा फक्त रंगतारा न्यूज बेल ऐकन दाबायला विसरू नका निर्भीड आणि निष्पक्ष रंगतारा न्यूज गावदेवी प्रसन्न दिशा तनिष केने अनन्या चिं प्रदीप केणे चिंचपाडा तीन वरती शंभ महादेव प्रसन्न पृथ्वीराज दादा खुटवाड फुरसुंगी चार ला स्पायडर फॅन्स क्लब शोएब मुजावर सातार रोड पाच ला आनंद जगताप मोराप्रेमी प्रेमी वडगाव हवेली सहा सुटला सहा सुटला आणि सहा मध्ये पाच गाड्या आणि पाच गाड्यांचा रणसंग्राम चालू आहे सुंदर अशी लढत चालू आहे सहावा बैलगाडी मालक जो होणार आहे सेमी साडी पात्र पाच गाड्यांच्या सुंदर अशा गाड्या आणि सुंदर अशा गाड्यांच्या मध्ये सुंदर अशी लढत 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 झाली स्क्रीनवाले स्क्रीन वाले आपला प्रॉब्लेम काय हो सोडा सात सोडायचा आहे माग हो समोरचे गाव आले क्रमांक सात सुटण्यासाठी सज्ज झाला एक ला संभाजीनगर फुलशेवरा दोन ला चिंचपाडा तीन ला फुरसुंगी चार ला सातारोड पाच ला भाळवणी सहा ला देगाव पाटेश्वर सात ला सचिन ओले पनवेल नऊ ला हिल्यानगर दहा ला भंडारमाची अकरा ला चिन्म खटना सोर ठेवाडी हा सात सुटतोय सोळा सात सोडायचा आणि सुट्टी मेकर गाड्या सोडून आल्यानंतर राखीव तासाचा वापर करा आणि मध्ये आधी